ओ, नी। पीक विम्याच्या भानगडी जसं पीएम किसान आहे तसं पीक विम्याचा आहे कृषी मधला विषय आहे एवढा गोंधळ आहे पण काल तुम आमचे धनंजयजी म्हणत होते का आमचं खाली वजन भरपूर आहे आमच्या कार्यालयातले काम लोक फार चांगले करतात कृषी कार्यालयातला गोंधळ कधी संपन मला समजत नाही माझ्या वेळेवर बियाणं न भेटणं बियाणं भेटलं तर ते चांगलं न भेटणं खताची मारामारी होणं पीक विम्याचे तेच प्रॉब्लेम आहे पीएम किसानचे ते प्रॉब्लेम आहे या संदर्भात मला वाटतं कायमची एक उपाययोजना आपण केल्या पाहिजे सरकारनं नाहीतर ना लोक मग कार्यालय हाती घेतल्याशिवाय राहणार नाही महाराज तू खाली बस समर्थन कौन करत ना तुम्ही समर्थन कौन करत ना मारल्याचं समर्थन का करत नाही अहो तुम्ही मारल्याचं समर्थन का करत नाही सांगा ना मग मार तुम्ही समर्थन करायला पाहिजे कायदा मोडत ना तुम्ही सांगा आज माझ्याकडे जुन्नर मधला शेतकरी आला काय नाव रे ते जुन्नर मधला त्याची चार वर्षापासून जमीन आणि घर पाण्यात गेलं चार वर्षापासून तो आमदाराकडे तीन डाव गेला गावित साहेबाकडे दोन डाव गेला आदिवासी शेतकरी आहे त्याचे वडील मरण पावले एक भाऊ ऐंशी टक्के दिव्यांग आहे आणि त्याला तीन वर्षापासून शेती चार एकर एक पाण्यात गेली उपासमारीची वेळ आली एवढा सगळा पत्रव्यवहार दोन हजार वीस पासून करता येतो आखरी तहसीलदाराला आज फोन केला तर सांगितलं तिथं येऊन करून तुला सुनील रावते नावाचा आहे मग त्यानं लगेच फोन केला शेतकऱ्याला आज आता अहवाल पाठवतोय काय करायचं मग तुम्ही सांगा ना तसं वागतो हा ते तुमच्यासारखंच आहे कॅमेऱ्यावाले जेवढा पगार आहे तेवढा त्या एस त्या... टीमध्ये आता एस टीमध्ये जो चालक आहे तो पन्नास जणांना घेऊन जात आहे आणि तुम्ही जर एस टीची अवस्था जर पाहिली तर ड्रायव्हर चालकाजवळच इंजन आहे म्हणजे अधिक वाईट आहे तुम्ही त्या इंजनपाशी पंधरा मिनिट पण उभे राहू शकत नाही आमच्या अध्यक्ष साहेबाचा ड्रायव्हर एसी मध्ये जात फुल इंजिन मागायचं चाल आणि त्याला कुठल्याही प्रकारच्या फार कष्ट लागत नाही त्याला अडोतीस तीस हजार रुपये महिना आहे आणि आमच्या एसटी चालकाला जो पन्नास हजार पन्नास लोक रोज घेऊन जात इकडे तिकडे हजारो लोकांची सेवा से करतय त्याला बारा हजार का मग अफझल खान छत्रपती शिवाजी महाराजांना कापला करून तर तो, तो न्याय आणण्यासाठी कापला होता मी तेव्हा तेच म्हटलं सभागृहात आता कोणाच्या थोबाडीत मारली पाहिजे आपण असं का होतं या देशामध्ये तुम्ही सांगा चांगला खेळाडूंना जर सुवर्ण पदक आणलं तर एक कोटी भेटते आणि दिव्यांगानं सुवर्ण पदक आणलं तर तीनच लाख भेटते ही विषमता आहे देशामध्ये आणि तुम्ही टीव्हीवाले कधीच दाखवत नाही कुठे दाखवलंय क्रिकेट म्हणजे सगळ्या खेळाडूचा जवई आहे क्रिकेट क्रिकेट म्हणजे एखादा आमचा कुस्तीगीर सुवर्ण पदक आणते तर तिथं त्या तुमचे कॅमेरे जात नाही आमचे नेते जात नाही लोकही जात नाही म्हणजे खेळ सारखेच आहे त्याच्यात प्रावीण्य दाखवलं इतर गेममध्ये तर तुमचे कॅमेरे तिकडे कधी जात नाही आमचे नेते मंडळी पण जात नाही पण क्रिकेटमधला चार चौक्याने एक छक्का मारला का लोक बिलकुल तयार असतात विजय भेटला भारताचा सन्मान वाढवला आमचा आम्ही आनंदीच आहोत पण असं होऊ नये समाजामध्ये प्रेरणाचं काम सोशल मीडियानं तुम्ही सुद्धा केलं पाहिजे मीडियानं आज मुंबई में ये मात्र गुजरात की है। तुम चानी राजी राजी ची बस ही वापर वपरा बेस्ट बस ताप्यात बस नहीं का आसा सवाल आता विरोधक गुजरातच्या बेस्ट बस चांगल्या आहे आपल्यापेक्षा हेच त्याच्यावर सांगतो एक राजकीय प्रश्न आहे नुकतंच तुमच्या आणि राजू शेट्टींची बैठक झाली विधानसभेच्या दृष्टीनं काही रणनीती असणार आहे का राजूजी शेट्टी आणि आम्ही बसलो आहे आज आमची बैठक झाली धीरे धीरे सगळे लहान मोठे जे कार्यकर्ते आहे त्यांना एकत्रित करून मूड बांधणी करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे आणि त्याला आम्हाला येशील एक वेगळा प्रश्न आता

तर तो गुन्हा होतं आणि ऑनलाईन तेच पत्ते खेळलं तर गुन्हा होत नाही हे आजब दुनिया है। आने आहे आणि म्हणून आम्ही दहा तारखेला महात्मा गांधीजीचा पुतळा आहे त्याच्यासमोर खुली जुगार खेळणार आहोत खुला जुगार आम्ही तिथं खेळणार ऑनलाईन गेमिंगच्या विरोधात आम्ही सगळ्याला तिथं आमंत्रित करतो तुम्ही पण या जुगार खेळाले असं आहे सरकारचा भाग आहे म्हणजे काही सहन करायचं असं नाही आहे माय उतना गुलाम नाही होऊ जे खरं आहे ते खरं खोटं आहे ते खोटं बच्चू न आयुष्यात हे जपलं म्हणून बच्चू कुळू आहे तो फक्त आमदार नाही आहे आणि म्हणून जिथं जिथं सरकार चुकत असेल तिथे तिथं ठेचण्याचं काम आम्ही नक्की करू आम्हाला कोणाचं भय नाही आहे आणि भिनार पण नाही आहे आयुष्यात कोणाले तुम्हाला भिऊ बाकीच्या कोणाला भ्यायची गरज नाही का होतय हा अवेळी पाऊस आणि नाही पाहिजे तेव्हा पाऊस सगळं जुगार सगळं सगळा खेळ निसर्गावर आणि निसर्गातून सुटला तर मग सरकारवर तुम्ही सांगा दुधाले पाच रुपये भाव वाढून दिले आणि केंद्र सरकारनं दहा टन भुकटी आयात केली एवढे मूर्ख कुठे हिंदुस्थानात सापडन का एवढे मूर्ख असतं का म्हणजे इकडे पाच रुपये द्यायचे भाव वाढले म्हणून भुकटी अनाचे भाव कमी व्हायचे म्हणून आणि दुसऱ्या इकडे अशाच पद्धतीचा गेम सुरू आहे तुम्ही सांगा दोन हजार एकवीस ला सोयाबीनवर पस्तीस टक्के आय शुल्क वापरलं होतं आणि पस्तीस टक्के आया शुल्क लावल्यामुळं काय झालंय का बाहेर बाहेरचं जे सोया तेल आहे पॉम तेल ते आलं नाही आणि सोयाबीनचे भाव मे महिन्यात दोन हजार मध्ये दहा हजार होते आजच्या मे महिन्यामध्ये सोयाबीनचे भाव चार हजार आहे एकवीस ते चोवीसचा जर प्रवास पाहिला तर एकवीसला भाव जास्त होते आणि चोवीसला भाव कमी आहे म्हणून सरकार शेतकऱ्याला कधी चांगल्या नजरेतून पाहत नाही पाहणार पण नाही कारण आमच्या हाती त्यांनी भगवा निळा हिरवा झेंडा दिला आहे आणि तुम्हाला तेच दाखवायचं आहे तुम्हाला ते दाखवण्यात मजा वाटते हिरवा मोठा का भगवा मोठा का निळा मोठा आणि इथे निवडणुका ज्यापर्यंत जाती धर्मावर आधारित होईल तोपर्यंत काही खरं सामान्य माणसाचं नाही तुमचं कॅमेऱ्यावाल्याचं तर कधीच खरं नाही आहे जे जे कॅमेऱ्या घेऊन उभे असन ते आणि मग तुमच्यासारखीच ह्या शेतकऱ्याची परिस्थिती आहे तुम्ही सा थोडेसे चांगल्या वातावरणात राहतात म्हणून तुमच्या आत्महत्यापर्यंत वेळ जात नाही त्याला चारही इकडे सगळं डुबलेलं दिसतं म्हणून तो आत्महत्या करतो का असं का नाही होऊ शकत तुम्ही सांगा काय होऊ शकते तो काय पंतप्रधान ते देवगौडा झाले होते ना आठ खासदारावर आमचे दोन आहे आम्ही जेव्हा दहा घेऊन येऊ नाही मुख्यमंत्री झाला तरी आम्ही म्हणून तसा मुख्यमंत्री करेल हे मात्र नक्की आहे नाही नाही दखल घेतली काल सीएम साहेबांनी ते एक कोटी तीन लाखाची तफावत आहे सा ते सांगितलं त्यांनी काल आम्ही त्या काय म्हणतोय सेवा आम्ही कायद्याचं पण किती दिवस फाईल या प्रशासनाला कुठं होतंय एका माणसावर कारवाई नाही आहे महाराष्ट्रातल्या एका अधिकाऱ्यावर सेवा सेवा हमी कायद्यानुसार कारवाई नाही फाईल सात दिवसाच्या आत वरते राहिली तर शिस्तभंग होते असं कुठं आठवते का सात दिवसाच्या आत फाईल काढतं सहा मंत्रालय चांगले करावं लागते मजले मंत्रालयातले पुरा महाराष्ट्र एका दिवशी तालावर इथं पण इथंच बिघाड आहे इंजिनमध्येच मध्येच प्रॉब्लेम आहे आता बस करा ना हा हा हो आम्ही आता पंधरा ते वीस तयारी आहे वाळणते कारण हे तिघं तिघं एकत्र होणार यांच्याकडून एकच उमेदवार येणार आणि ज्याचं कुठं जमलं नाही तो बच्चू कुठकडे येणार स्वातंत्र्य हा अरे गोपनीय भंग करतोय हा मतदानाचा भंग करू नये असं विचारता येत नाही गुन्हा गुन्हा दाखल होऊ शकतो यंदा आम्ही आता नऊ ऑगस्ट ले आमचा संभाजीनगरले मोठं संमेलन आहे नऊ ऑगस्टला आम्ही एक ते दीड लाख लोक घेऊन मोर्चा काढणार आहोत तिथल्या विभागीय कार्यालयावर आणि तिथून आम्ही विधानसभेची वाटचाल सुरू करणार मुख्यमंत्र्यांसोबत का ते आलेले आलेला वेळ सांग समजन ते आमच्या सोबत राहीन का आम्ही त्यांच्या सोबत राहू ते ठरवू आपण हा बोला आत्रा, काय का पण जाव काय लेसे इतकी करून लोकांना पण काही समजलं पाहिजे ना नाही मैं क्या बोलता हूँ की लोगों ने भी इतनी भीड नाही करना चाहिए अगर भीड़ होती है तो प्रशासन क्या किया उन पर कारवाई होना चाहिए इतने लोग अगर हां मार गया, गया तो फिर प्रशासन ने क्या किया वहां का एसपी हो या वहाँ का कलेक्टर हो उसको निलंबन होना चाहिए उसका तुरंत गर्जा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा